गर्दी होती सकाळपासून आता कुठं थोडं निवांत बुटीक सोड नाही आताशी खाली बसले आले अजून कोणतरी आलं काय ना काय नाही काय चाललंय काय ना चाल आपलं काम किती टाकायचं शंभरच काय करणार ती काय गोष्ट आपल्या हातात घ्यायचं का पोहराला नाही पोहराला नाही करणार पोरग बिल हुशार आहे माझ अरे शाळेत पहिला नंबर काढला कोणी बी त्याचं कौतुक करते आणि सगळे म्हणते पण काय ते गोलेश्वर आण शिकवा पोराला बघतो आता तेवढं अरे तुमच्या सारख्याच आशीर्वाद आपल्या पाठीचे आहेत मग तर सगळे चालले आशीर्वाद आहे अजून काय चाललंय काय नाही बघ निवांत बरं बरं Ohiya, <laughs> <laughs> ayo

नमस्ते सर रायवार शाळेमध्ये कस काय मी घरी गेलो तुमच्या म्हणजे शाळेत गेलो आज रायवार सुट्टी ना काय काय झालं पो, पोरांत स्कॉलरशिप फॉर्म भरायचा हा हा त्यामुळे ऑनलाईन फॉर्म भरित होतो बर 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 तुमचा आताच गेला घरी होय करीत होता माझ्या पैशाचा अभ्यास होय हो कस काय आमचं तुमचा विकास मी आतापर्यंत शिकवित इतके दिवस झालं हा हा एवढे विद्यार्थी घडविले मी एवढे विद्यार्थी घडविले विकास इतका हुशार आहे हा त्याचे इतका हुशार मी अजून विद्यार्थीच पाहिला नाही होय ना आणि तुम्हाला एक सांगा तुमचं पोरग म्हणजे तुमचं नावच काढणार लाडका आणि गुणवंत विद्यार्थी म्हणजे विकास बन जामदाडे तुमचाच बरोबर अहो काय सांगायचं जगदळे सर मला सुद्धा नाही शिकायची इच्छा होती आता आपण एकाच वर्गात होतो की पण ही परिस्थिती आडवी आली बघा शिक्षण ही जगाची खिडकी आम्हाला माहीत होत पण इथे खायचं पोटाची खिडकी भरायची पंच होती आमच्या टायमाला बस आमचा बाप शिका म्हणायचा पण वडिलाची तशा बघत नव्हती म्हणून काम स्वीकारू लागलं वयाच्या पंधरा सोळा वर्षापासून ते पंपावर काम करायला लागलं अजून तिथंच काम करतोय बघा पण असू द्या माझं पोरग जरी शिकलं ना तरी माझं स्वप्न पूर्ण झालं आणि माझं पोरग मला असं वाटतंय नाव काढल्याशिवाय अहो रात्र अभ्यास करते त्याला खायची सुद्धा त्याला जाणीव आहे ना कधी जेवायचं काय करायचं सारखा अभ्यास करते मलाच त्याला बळ झोपवा लागते त्याला अहो लय अभ्यास केला मी पण पुस्तक वाचल्यात शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठे लहूजी वा सगळ्यांची पुस्तक वाचल्या सगळ्यांनी शिक्षणासाठी काम केलंय बघा अहो लहूजी वाचताना हातात दांडपटा घेऊन सावित्रीचं रक्षण केलं महात्मा फुले महात्मा फुले जर तेव्हा ठरवलं असतं ना आजची बिर्ला अंबानी काय मोठे होते राव टाटा महात्मा फुले आज भारतामध्ये सगळ्यात श्रीमंत माणूस झाला असता पण या माणसाने मुलीं शिक्षणासाठी मुलींच्या शिक्षणासाठी सगळी संपत्ती दान केली बघा आणि आस्था मुली शाळेत शिकायला हे शिक्षणाचं महत्व आहे बघा त्यामुळं सोनं ना आण पैसे तुम्हाला वर नेत नाही फक्त शिक्षणच तुम्हाला वर नेत म्हणून तुमच्या सारखे गुरु आहेत जे मुलांना ज्ञानदान करायचं काम करतात खरंच देवाचं दर्शन घेण्यापेक्षा गुरुचं दर्शन घ्या अहो जगदळ सर बिगर राहायचे लेकरू मोठं व आईची माया काय असते त्याला मिळाल नाही पण मी त्याला आईचं प्रेम कमी पड नाही तुम्ही फक्त हे काम करा माझे लेकरावर चांगलं लक्ष राहू दे त्याला मोठं होते माझं एवढं स्वप्न आहे माझं स्वतः स्वप्न म्हणजे माझ्या पोराला मोठं करायचं बा दुसरं मा मी तुमच्या पाया पुढच हो तुम्ही काहीच काळजी करू नका त्याच्यावर आमचं पूर्ण लक्ष आहे

माझं फार मोठं झालं तर तू माझं टाकून मला बंगलो नको गाडी नको विकास बबन जमदाडी शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यात पाहिला हो काका बघितलं का, -का। त्या बबनच्या पोरांनी पहिला नंबर काढलाय राज्यात आपल्या गावात हा लय हुशार पोहर काय त्यांचा काम करणे वाण्याची पिशवी अल्ला का साथ होत आहे

बाप चू फिर अरे ते मो सारे का तुझं पूर्ण झाले राहते आज रे फिरलं माझे बाप असं पूर्ण झालं माझं स्वप्न तूच आहे बघ तू मोठं झाला माझं स्वप्न पूर्ण लोक

在啦，啊库吗？啊，还出来做事了。 माझं नाव कमील बघतो बोल तुला काय पाहिजे पप्पा मागायचं देतंय का अरे काय मग देणार नाही असं तुला मला मोबाईल पाहिजे मोबाइल अरे दुसर काय तर माकी मोबाईलच पाहिजे मोबाईल पाहिजे तु बर मी आज दुकानात जातो आणि तुला मोबाईल घेऊन देतो पण अभ्यास करायचो बर का अजून लय लढायचंय तुला हा चालतंय

सगळं आहे ना याच्यामध्ये पंधरा हजार वर बसते सॅमसंग चा गेम वगैरे सगळे पॅसेज येतो बर बरोबर चांगलं हे का शाळेत चालला ढोकम्या तुला नवीन मोबाईल आणलाय मोबाईल बघ पण आधीच लय करावं लागल बर का अजून तुला लय मोठं व्हायचंय हा बघ नवीन लय भारी मोबाईल सगळ आहे त्याच्यामध्ये हा पण लय हे ना तिथे झाडा राहायचं ना बर का आपल्या अभ्यासाकडे लक्ष ठेवायचं हा झाडा अभ्यास चला आता आपण मोबाईल बघू ثلاثة مو بالبغاكر

Ben mobileye gideceğim. Ben mobileye. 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 अरे यड लागलं पोराला अरे देवा काय कर पहिले मी आलं की मला मिठी मारायचं आता मला ढकलून देते या चलो काहीतरी बघवा लागलं काहीतरी पोराला यड लागले झाले वली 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 खाली वली खाली वली खाली वली खाली वली खाली वली खाली वली आले आली आली आले आले वली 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 खाली वली खाली वली खाली वली खाली वली खाली अरे बसून बसून माझं मुळे छान काय लागलं एखाद्या गिराईत काही आहे ना पण गांजेचे तलबले भरपूर महाराज काय सांगायचं तुमची तीच माझी दशा तीन महिने झालं बघा माझ मोळ येत नाही सकाळीच लसून उघळून लावलाय बघा थोडं बर वाटतय बघा अरे खांद्याची लय कुठे कुठेतरी दुगार बघायला बर बघावं लागेल महाराज आली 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 आली

हा बबन आई पोराला लय चालीम लागेल लय बघ हा लवकरच याचा आळापाळा करावा लागेल बघ हा नाहीतर लय नारळ्याला येईल हा परत म्हणजे सांगितलं नाही हा हा माळावरच्या माळावरच्या आजू टिंगाला दोन पायाचं आणि पावसर घाच्या हा आणि खालच्या त्या काही झाला चार पायाच हा लवकरच द्यावा लागतो हजार रुपये काय दोन हजार देतो मला पुराला निवृती काय झालंय काय कळ तुमच्याकडून

शिव शंभूचा हर गळ्यातील स्वामी हे नाग राजा तुझी याद आली नाग पंचमी बन अरे कुठे गेल रे फोरा काय झाला काय झालं कुठे गेल तर इकडं इंग्रजी महाराजाकडे होऊन गेलो अरे काय लाक तू बबण्या सिखले सावरलेला नाही त्या मुळे तो टँकर गेला रे काय करतो आडलं नारंद रिकार्ड होतो पण कुठन ना म्हणलं फरक पडला म्हणजे बर होईल अरे चांगल्या जखण्या दाखव देला आणि तेला पैसे देऊन आला काय देला हजार बरं जात तू जा ह्या भांगर्यांकडे आता बघतच मी गोरगिरी मला का रे हम्म बघ राांगरे महाराज की जय ना बोलणार काय अडचण नाही तू आरक्षण माझे काहीच नाही पण तुमच्या दोघांची अडचण माझ्या कानावर आलेली म्हणून आलोय

औषध गेले तुझं कल्याण होईल लवकर देणे आपल्याला तर लसला काही जो कोण याच नाही लवकर औषध किती बी खर्च येईल पण कोण तो काय करायला औषध देच मी पण औषध जरा महागे परवेटेल कस मला परवेटेल किती म्हणजे पूर्ण राहायला पाहिजे हो हे औषध जे आहे ना ह्या औषधाला एक हजार रुपये लागते हा असेल रेडा एक दोन हे औषध सकाळी सकाळी उठल्यावर लावायचं हम्म हा चांगलं लावायचं अस शिंदूर लावले आणि लावायचं चांगला हे औषध चांगलं शेंदूर लावल्या उणी लावायच हा येऊ का आता बरोबर हा आले आता माझ म्हणजे बरे

हे हजार त्याच्याकडून दो दोन हजार काढल्यात हो। मी हजार तुला ठेव हजाराच्या आजची माझी सोय झाली करतो कर तू म्हणली काही नको लगा डॉक्यात ठेव चांगल्या दवाखान्यात जरा तुझा फोर कावाची शाणे हम्म चांगल्या दवाखान्याचा कंपन आला पैसे देतो अजून पोर गेला का हाती ठेव कोण सांगतोय भारी गे गेल्याकडे बघ लक्ष अहो माझं पोर नाही दुकानने हालत नेडून करतो मला थोडी पैशाची गरज आहे थोड पैसा काय बबन पैसे घे पण त्याला चांगलं कर तू बोल पैसे चिंता करू नको पैसे लागेल तेवढं घे मुलाला चांगल्या दुकानात आणि नीट कर gara बोल बबन पैसे घे मुलगा गावाची सिया नाही त्याला चांगलं कर तू sobre o من de माऊली बघला का बनच पोरग पार इड झालं उशीर का मोबाईलनी पार इड झालं तो कस करते तो मोबाईलनी एड झाले पबजी

युवराज बबांचं पोरग चांगलं होतं का पण जाण ना काय घेऊन हिडायला लागले वाय लागले हे पबजीनी बेकारी होती लाग गा गा गा। पोरांची ಈಗಲ್ಲ ರೇ ಬಡತಾ ಯಡಿಯಲ್ಲ ರೇ ಯಡಾ ಆಯ್ತು ಬುಡಲ್ಲ ರೇ ಎಡ ಆಯ್ಕೆ ಬುಲ್ಲ ರೇ